श्री स्वामी समर्थ. रथसप्तमी चार फेब्रुवारी मंगळवारी येत आहे. रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची, रथसप्तमीच्या दिवशी काय केलं गेलं पाहिजे, काय करायचं नाही आहे आणि रथसप्तमीला दूध उतू जाऊ द्यायचं असतं तर ते कसं आणि का उतू जाऊ द्यायचं, त्यामागे काय महत्त्व आहे, ते केल्यामुळे काय लाभ होतो, मुळातच रथसप्तमी हा संपूर्ण दिवस कसा साजरा करायचा, व्रत कसं करायचं, कोणी करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, रथसप्तमी चार फेब्रुवारीला मंगळवारी येत आहे. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. सूर्यदेवांना समर्पित असा हा दिवस असतो, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये खरंच सूर्याचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. आपल्याला काही नाही, आपल्याला वाटतं की सूर्य उगवला, उजाड झालं, सूर्य गेल्यानंतर अंधार होतो, रात्र होते. पण हेच विचार करा, जर सूर्यदेवता आपल्या आयुष्यामध्ये नसते तर आपल्याला संपूर्ण आयुष्य हे अंधारात घालवावं लागलं असतं. तर त्यामुळे सूर्यदेवांचं खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असल्यामुळे आपल्याला सूर्यदेवाची या दिवशी पूजा केल्यामुळे इच्छित फलप्राप्ती जी आहे तर ती होतच असते. मनामध्ये कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही साजरी करा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. सगळ्यात पहिलं म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्यामुळे काय फायदे होतात तर आरोग्य सुधारतं, शारीरिक आणि मानसिक कष्टांपासून आपल्याला मुक्ती मिळते, सौभाग्यप्राप्ती होते, पुत्रप्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तर बघा, रथसप्तमी हा आपण सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरी करतो. तर पद्मपुराणामध्ये असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली होती आणि त्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठे काही पाप आपल्याकडून झाले असतील महापाप झाले असेल तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. गंभीर आजारांपासून, रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून बघा, सगळ्यात पहिलं लक्षात ठेवा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यनमस्कारसुद्धा घालायचं आहे आणि आंघोळीनंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घेऊन त्यामध्ये हळद कुंकू अक्षता फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पूर्व दिशेला तोंड करून ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असं तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल. पण या दिवशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. बघा, रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता या दिवशी रथामध्ये विराजमान झालेले असतात आणि ज्याप्रमाणे बघा या दिवशी सूर्याला महत्त्व आहे त्याचप्रमाणे या दिवशी सूर्य हे रथामध्ये बसलेले आहे, तर त्यामुळे त्या रथाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. म्हणून याला रथसप्तमी असं म्हटलं जातं. आणि या दिवशी दूध सुद्धा आपल्याला उतू जाऊ द्यायचं असतं, ते सुद्धा शुभ मानलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला स्वतःहून दूध उतू जाऊ द्यायचं आहे. अग्निदेवांना दूध अर्पण करण्यासाठी हे दूध जे आहे ते आपल्याला उतू घालवायचं असतं. दुपारी बाराच्या अगोदर हे करायचं आहे. बघा, दूध अग्निदेवांना अर्पण करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला तुम्ही एक तवा घ्या. तव्यावर तुम्ही समिधा घ्या. समिधा म्हणजे वेगवेगळ्या झाडांचे छोटे छोटे लाकडं घ्या. गौरीचे तुम्ही दोन तीन तुकडे टाका. शेणाची जी गौरी असते, गोबर आपण त्याला म्हणतो, तर त्याचे तुम्ही दोन तीन तुकडे टाका. त्यानंतर थोडंसं तुम्हाला प्रज्वलित होण्यासाठी तुम्ही एखादं दोन कापराची वडी टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला मातीचं छोटंसं मडकं घ्यायचं आहे. जसं बघा आपण सुगड पूजन केलं होतं तसं छोटंसं तुम्हाला मातीचं बोळकं आपण म्हणतो किंवा खण म्हणतो, त्यामध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. त्या दुधामध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचं आहे. तीळ साखर आणि पांढरे तीळ साखर आणि तांदूळ अगदी किंचित किंचित चिमूटभर टाकायचं आहे. अर्ध्यापेक्षा वर तुम्हाला त्या बोळक्यामध्ये दूध घ्यायचं आहे. मातीचं भांडं किंवा इतर दुसरं कुठलंही भांडं असेल तर त्यासुद्धा चालेल. पण त्यानंतर तुम्हाला शक्यतो हे दूध जे आहे ते उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल अशाप्रमाणे ते ठेवायचं आहे. म्हणजे उत्तर दिशेला जाऊ द्यायचं असेल तर भांडं थोडंसं उत्तर दिशेला तिरके करून ठेवा. पूर्व दिशेला उतू जाऊ द्यायचं असेल तर पूर्व दिशेला ठेवा.
त्यानंतर समिधा प्रज्वलित करायच्या आहेत आणि दूध उतू जाईपर्यंत ते तुम्हाला उकळवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याला हळद कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आपण अग्निदेवांना हे दूध, दुधाचा प्रसाद जो आहे तो आपण अर्पण केलेला आहे, नैवेद्य अर्पण केलेला आहे असा त्याचा अर्थ असतो. आणि उरलेलं दूध जे आहे ते तुम्ही चमचा चमचाभर घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचं आहे. त्यामुळे आरोग्याच्या पण काही समस्या असतील, रोग वगैरे काही मोठमोठे रोग आहेत त्यांच्यापासून मुक्ती मिळते, हे पण त्यामागचं कारण आहे. आता सगळ्यात पहिलं म्हणजे हे व्रत कोणी करावं? पाहायला गेलं तर सगळ्यांनीच हे व्रत करायचं असतं, सगळेच जण हे व्रत करू शकतात. पण त्यातल्या त्यात ज्या व्यक्तींच्या राशीमध्ये सूर्यग्रहाची स्थिती मजबूत नाहीये, कमकुवत आहे, त्यांनी हे व्रत करायचं आहे. ज्यांना वारंवार आरोग्य संबंधित काही समस्या येतात, काही ना काही शरीराच्या समस्या चालूच असतात, त्यांनी पण हे व्रत करायचं आहे. मूलबाळ होण्यासाठी ज्यांना अडचणी आहेत त्यांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. व्रत म्हणजे काय, तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, त्यानंतर सूर्यनमस्कार घालायचा आहे, त्यानंतर दूध उतू जाऊ द्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा पण करायची आहे. आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशी करायची, तर सगळ्यात पहिलं रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला दानाला खूप महत्त्व आहे. गरजूंना काहीही दान करा, अन्न, वस्त्र, त्यानंतर तुम्ही इतर बघा, तुम्ही काही खायच्या वस्तू देऊ शकता, रक्तदान करू शकता. तुम्ही तुमच्या मनाला योग्य पटेल ते काहीही दान करा, यथाशक्तीने करा, मनापासून दान करायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यात सुद्धा या दिवशी गंगाजलाचे दोन थेंब टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे, कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलेलं चांगलं मानलं जातं, पण आपल्याला ते शक्य नाहीये, म्हणून मी सांगते गंगाजलाची बाटली घरामध्ये ठेवा. कुठल्याही शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये, घरातल्या सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. यामुळे काय आहे, त्या शुभ दिवसाचा फायदा घेण्यासाठी आपल्यातली नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा ही घालवणं महत्त्वाचं असतं. म्हणून या दिवशी सगळ्यात पहिलं तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, दान करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सप्तधान्य या दिवशी दान केलं जातं, तर तुम्ही काही धान्य तुम्हाला वाटेल ते गहू, बाजरी, काहीही धान्य तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही दान दान करू शकता. या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या आयुष्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो आणि निगेटिव्हिटी आपल्या आयुष्यातून जात असते. आता सगळ्यात पहिलं म्हणजे बघा, सूर्यदेवांची या दिवशी पूजा कशी करायची. तर सूर्यदेवांची रथामध्ये बसलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला या दिवशी पूजा करायची असते, कारण हा त्यांचा जन्मदिवस असतो. तर चार फेब्रुवारीला मंगळवारी सकाळी तुम्ही अशी पूजा मांडू शकता. तर पूजा मांडणी फार काही नाही, यासाठी अगदी सोपी गोष्ट आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला या दिवशी तुळशीजवळ पण दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि सूर्यदेवांची तुम्हाला रांगोळी काढायची आहे. सूर्यदेवांची रथामध्ये बसलेली अगदी साध्यात सोपी तुम्ही रांगोळी काढू शकता. फक्त रथामध्ये बसलेले सूर्यदेवता असतात अशीच आपल्याला त्या दिवशी त्यांची पूजा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही पूजा जी आहे ती तुम्हाला सकाळीच मांडून ठेवायची आहे. पूजा करताना तुम्हाला कंटिन्यू ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः, आदित्य नमः जे सूर्याचं नाव तुम्हाला माहिती असतील ते लावा. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिलं दिवा लावायचा आहे, पाट घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला पिवळा किंवा ऑरेंज किंवा नारंगी किंवा लाल वस्त्र तुम्हाला टाकायचं आहे, दिवा लावायचा आहे, गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. जसं आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करताना गणपती बाप्पांची स्थापना करतो, त्यानंतर सूर्याचं तुम्ही ड्रॉइंग लावू शकता किंवा प्रिंट लावू शकता किंवा वहीवर काढू शकता. जसं तुम्हाला पाटीवर ठेवायचं असेल, सात घोडे असलेलं रथामध्ये सूर्यदेवता बसलेले आहेत अशी ती प्रतिमा असते किंवा तांब्याचा सूर्य तुमच्याकडं असेल तर तो तुम्ही लावू शकता. त्यानंतर त्या सूर्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. तांबडं फूल मिळालं तर तांबडं फूल या दिवशी अर्पण करा. सात धान्य तुम्हाला ठेवायचं आहेत. तीळ आणि गुळाचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. हे सात धान्य एकत्र करून ठेवा किंवा सात वेगवेगळ्या वाट्यांमध्ये किंवा बोळक्यांमध्ये ठेवलं तरीही चालेल. आणि त्यानंतर सगळ्या पूजेला तुम्हाला दिवा अगरबत्ती ओवाळून नमस्कार करायचा आहे. आदित्य हृदय स्तोत्र, सूर्यकवच स्तोत्र, सूर्याष्टक हे तुम्हाला म्हणायचं आहे. अशी अगदी सोपी ही पूजा मांडणी आहे, पण ही पूजा मांडणी केल्यामुळे आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह घडत असतात. आयुष्यामध्ये प्रकाश येत असतो, आजार पण जातं, हे त्याचं महत्त्व आहे. आणि सूर्यदेवांच्या कृपेमुळे जीवनामध्ये समृद्धी येते, सुखसंपदा येते, सगळं काही आपल्याला अगदी भरभरून मिळत असतं. आता रथसप्तमीचं जसं मी तुम्हाला महत्त्व सांगितलं, काय करायचं, पूजा वगैरे सगळी गोष्ट मी सगळी माहिती मी तुम्हाला अगदी सांगितली आहे. आता कुठल्या चुका करू नये हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये.
कारण बघा, शुभ दिवशी आपण हे नियम पाळलेच गेले पाहिजेत. त्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये शांतता ठेवा. काही घरांमध्ये वादविवाद, कटकटी, भांडण, शिवीगाळ हे नाही झालं पाहिजे. त्यानंतर या दिवशी बघा इतर व्यसनसुद्धा काही करायचं नाहीये. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.